अमरावती महापालिका व अमरावती पोलीस अधिकारी दोघांना मी धन्यवाद देतो. आज देशातली ही पहिली अशी FIR गुन्हा दाखल अमरावती शहरात करण्यात आला आहे. कोतवाली पोलीस स्टेशन FIR क्रमांक 410, 504 लोकांनी खोटं बोलून, खोटे कागदपत्र देऊन, खोटे पत्ते देऊन किंवा ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीत नाही असे 504 लोक जन्म प्रमाणपत्र घेऊन पळून गेले आहेत. ही व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही तेही आता शोधायचं काम पोलिसांकडे महापालिकाने यादी दिली आहे की ही लोक त्या पत्त्यावर नाही किंवा पत्ताच उपलब्ध नाही. मला आशा आहे की पुढच्या 10 दिवसात अमरावती पोलीस यांचं फॉलोअप पूर्ण करून या 504 लोकांना फरार घोषित करणार. यातनं काही सापडणार ते सोडून या 504 मध्ये 485 मुस्लिम आहे, ज्यांचं वय त्यापैकी 98% वय हे 25 ते 65 आहे. याने खोटी माहिती दिली, खोटे कागदपत्र दिले आहेत आणि म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारने जे SIT स्थापन केली, 21 जानेवारी 2025ला स्टे दिला, त्या इन्व्हेस्टिगेशनचा एक तबक्का फेज इथे समाप्त होत आहे.